नमस्कार, मी dhanashri shinde आपल्या सगळ्यांचं धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आता बाहेर मस्त असा आवळ्यांचा सीझन चालू झालेला आहे. बाजारामध्ये छान छान आवळे मिळायला लागलेले आहेत. तर आवळ्यांच्या recipes आपण बघतोय, तर त्यामध्ये आपण गोड रेसिपी बऱ्याच बघितलेल्या आहेत. मी आवळ्याचा मोरावळा केलेला आहे किंवा चुंदा केलेला आहे, तर त्या recipes तुम्ही धनश्रीज किचनवरती बघू शकता. पण आज आपण थोडीशी तिखट अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे आवळ्याचं लोणचं. चला तर मग बघूयात हे आवळ्याचं लोणचं कसं करायचं ते. हे लोणचं अगदी वर्षभर टिकेल असं आहे बरं का.
तर आवळ्याचं लोणचं करण्यासाठी मी इथे पाव किलो आवळे घेतलेले आहेत, म्हणजेच 250 ग्रॅम. त्यामध्ये साधारण 9 ते 10 आवळे इथे बसलेले आहेत. आवळे जे आहेत ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. धुवून घेतल्यानंतर आपल्याला एका सुती कापडाने पुसून हे आवळे कोरडे करून घ्यायचे आहेत. याच्यावर थोडासुद्धा पाण्याचा थेंब नको आहे किंवा थोडासुद्धा पाण्याचा ओलावा नको आहे, पूर्ण कोरडे असे आपल्याला हे आवळे पाहिजेत. आपल्याला जर का आवळ्याचं लोणचं वर्षभर टिकवायचं असेल तर आवळे हे पूर्ण कोरडे करून घ्यायचे, सर्वात महत्त्वाची टीप. त्यानंतर मी इथे 100 ग्रॅम मोहरीची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर हिंग घेतलेला आहे 1 चमचा, लाल तिखट घेतलेला आहे 3 चमचे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, हळद घ्यायची आहे 1 चमचा आणि इथे मेथीदाणे घेतलेले आहेत साधारण 1 टीस्पून आणि 1 चमचा बडीशॉप घेतलेली आहे. चला तर मग आता आपण आवळ्याचं लोणचं करायला घेऊया. तर सर्वात पहिली स्टेप आहे, आवळे जे आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हे आवळे संपूर्ण असे कोरडे केल्यानंतर आपण यांना कट करून घ्यायचे. तर आवळ्याला अशा आधीपासूनच लाईन असतात, हे पहा. तर त्या लाईनमध्येच आपल्याला त्या रेषांमध्येच असं खाचा पाडून आवळ्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. हे पहा, हे अशा फोडी कट होतात. ह्या अशा प्रकारे आपल्याला आवळ्याच्या फोडी काढून घ्यायच्या आहेत. आणि आता हे बी जे आहेत ते आपल्याला साईडला काढून ठेवायचे आहेत. त्यासोबतच आपल्याला अजून एक काळजी घ्यायची आहे, आवळे कट करताना आपल्याला जो चाकू घेणार आहोत आपण किंवा जे कट करायला घेणार आहोत त्यालासुद्धा पाण्याचा थोडासुद्धा ओलावा नको आहे, ते सुद्धा पूर्ण कोरडं असं आपल्याला पाहिजे. ड्राय असलेलंच सगळं आपल्याला इथे यूज करायचं आहे, पाण्याचा थोडासुद्धा संबंध येऊ द्यायचा नाही आहे या सगळ्या प्रोसेसमध्ये.
हे पहा, ही प्रोसेस म्हणजे आवळा कट करायला थोडंसं अवघड आहे, पण तुम्ही या थोडंसं ट्रिकनुसार कराल तर इझी जाईल. तुम्हाला 1-2 आवळे कट केल्यानंतर लक्षात येईलच. तुम्ही आवळ्याच्या फोडी एवढ्यासुद्धा ठेवू शकता किंवा मग याच्यामध्ये तुम्हाला जर का छोट्या पाहिजे असतील तर त्याच्यामध्ये हाफ अशा करून जरी घेतलात तरीही चालेल, तुमच्यावरती आहे ते. तर इथे आपले आवळे जे आहेत ते कट करून झालेले आहेत आणि मी नंतर नंतर असे बारीक बारीक अशा पातळ फोडी केलेल्या आहेत. हे पहा, खाचांच्या आधी जरी तुम्ही असं हे करून थोडासा जोर लावला तरी छान अशा फोडी निघतात. जर तुम्हाला काही फोडी जास्त मोठा वाटत असेल तर त्याला तुम्ही असं हाफ करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर का म्हणजे आपल्याला ॲक्च्युली पिवळे डाग जे असतात आवळ्यांवरती तसे आवळे घ्यायचेच नाही आहेत, पण जर का असतील तर त्याला थोडंसं कट करून घ्यायचं किंवा मग ती फोड तुम्ही नाही घेतली तरीही चालेल. तर आता इथे आपण आवळे जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. आता आपण कट करून घेऊयात लसूण. तर मी ते साधारण 10 ते 12 पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या. तुम्ही लसूण नाही घेतलात तरीही चालेल, लसूण जो आहे तो ऑप्शनल आहे. लसूण पण आता आपल्याला काय करायचं आहे, असा मधून कट करून घ्यायचा आहे, सी असा. इथे आपला आवळा आणि लसूण दोन्हीही कट करून झालेला आहे. चला तर मग आता लोणच्याच्या मसाल्याची तयारी करूया.
तर आता मी याच्यामधली जी थोडीशी मोहरी डाळ आहे ती मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. म्हणजे काय होतं, तो जो मसाला आहे तो छान असा एकजीव व्हायला मदत होते. तुम्हाला जर का पूर्ण मोहरी डाळ बारीक करायची असेल थोडी तर करू शकता. मी इथे थोडीशीच मोहरी डाळ बारीक करून घेते. चला तर मग आता आपण ही बारीक करून घेऊया आणि मग बघूया. तर आता इथे मी मोहरी डाळ जी आहे ती मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. मी इथे एक मोठा बाउल घेतला आहे जेणेकरून सगळं छान असं मिक्स करता यावं म्हणून. त्यासोबतच आपण राहिलेली जी मोहरी डाळ आहे ती सगळी टाकून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करूयात 1 चमचा हळद, 3 चमचे लाल तिखट. लाल तिखट जे आहे ते मी इथे जास्त तिखट असं नाही घेतलं आहे, कमी तिखटाचंच घेतलेलं आहे. तुम्हाला जर का तिखट पाहिजे असेल तर 1 चमचा तुम्ही तिखटवाला लाल तिखट याच्यामध्ये ॲड करू शकता. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर मी ते सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये आपण जे बारीक करून घेतलेला लसूण आणि आवळे आहेत कट करून घेतलेले ते टाकूयात. आणि आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपण हे पण मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला थोडा वेळ साईडला ठेवूयात आणि तोपर्यंत आपण याची फोडणी तयार करून घेऊया. तर आता आपण लोणचं करतोय, तर कुठल्याही लोणच्याला तेल भरपूर लागतं. तर मी इथे साधारण 200 ग्रॅम तेल घेतलेलं आहे. 200 ग्रॅम तेल जे आहे ते आपल्याला छान मध्यम असं गरम करून घ्यायचं आहे. फोडणीसाठी तेल भरपूर टाकलं म्हणजे आपलं जे लोणचं आहे ते वर्षभर छान असं टिकतं, बुरशी लागत नाही. तर तेल जे आहे ते मी थोडंसं मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तुम्ही इथे बघू शकता मी गॅसची फ्लेम जी आहे ती बंद केलेली आहे. आणि आता आपल्याला फोडणी द्यायची, तर त्यामध्ये सर्वात आधी आपण मेथीदाणे टाकून घेऊयात. मेथीदाणे टाकून झाल्यानंतर त्यामध्ये टाकूयात बडीशेप. 1 चमचा मी बडीशेप घेतलेली आहे आणि त्यासोबतच हिंग, 1 चमचा हिंग घ्यायचा आहे. आणि आता हे सगळं छान असं मिक्स करूया. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम ही बंद करून टाकायची आणि मग फोडणी द्यायची. इथे फोडणी देऊन झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही फोडणी जी आहे ती पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. अजिबात आपल्याला लोणच्यामध्ये गरम गरम फोडणी टाकायची नाही आहे, नाहीतर आपलं लोणचं जे आहे ते अगदी 7 ते 8 दिवसातच खराब होऊ शकतं. ही फोडणी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. थंड झाली की मग आपण त्यामध्ये ही टाकूया. तर आता साधारण आपण अर्ध्या तासानंतर बघतोय, तर ही फोडणी जी आहे ती पूर्णपणे थंड झालेली आहे. ती आता आपण यामध्ये टाकून घेऊयात. आणि आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे सगळं छान असं मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही एकदा हे चाखून बघा आणि जर तुम्हाला मीठ किंवा तिखट थोडंसं कमी वाटत असेल तर ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं. वाव, आपण मसाला पण घरीच म्हणजे अगदी 5 मिनिटात तयार केला आणि किती छान दिसतोय, तुम्ही बघू शकता. टेक्स्चर पण किती छान असं आलेलं आहे. तर इथे आपलं आवळ्याचं लोणचं आपण बनवून तर तयार आहे, पण आपल्याला अजून त्याला थोडासा टाईम द्यायचा आहे. म्हणजे ते आवळ्याचं लोणचं जे आहे ते मुरायला साधारण 8 ते 9 दिवस लागतात. 8 ते 9 दिवसांनी हे आवळ्याचं लोणचं पूर्णपणे तयार होईल. तोपर्यंत आपल्याला हे स्टोअर कसं करायचं आहे ते बघूया. तर आपल्याला हे लोणचं जे आहे ते काचेच्या बरणीमध्ये काढायचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही बरणी जी आहे ती आपल्याला स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे आणि उन्हामध्ये तुम्ही 1 तासासाठी ठेवलीत तर त्याच्यामधला जो मॉइश्चरपणा जो आहे तो सगळा निघून जाईल. त्याने काय होईल की आपलं लोणचं जे आहे ते जास्त दिवस टिकेल. तर चला आता मी हे लोणचं या काचेच्या बरणीमध्ये काढून घेते. वाव, किती मस्त असं आपलं लोणचं झालेलं आहे. आवळ्याचं लोणचं एकदम झक्कास असं झालेलं आहे आणि त्याचं टेक्स्चर पण तुम्ही बघू शकता. Wow, superb. तर या आवळ्याच्या सीझनमध्ये तुम्ही सुद्धा हे आवळ्याचं लोणचं नक्की ट्राय करून बघा. कसं होतंय हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवळ्याच्या लोणच्याची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा. त्यासोबतच जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.